नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं शेवगा शेती या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत शेवग्याच्या 5 प्रसिद्ध जातीबद्दल. कोणती जात कुठं लावावी, उत्पादन किती, पाण्याची गरज काय, सगळी माहिती जाणून घेणार आहोत. चला तर सुरुवात करूया. तर पहिली जात आहे PKM-1. PKM-1 ही जात तामिळनाडूमध्ये तयार झाली आहे. ही जात आता सर्व भारतामध्ये पसरली आहे. ह्या जातीचं वैशिष्ट्य आहे की लागवडीनंतर 6 महिन्यामध्ये आपल्याला याचं उत्पन्न यायला चालू होतं. याला 6 महिन्यात शेंगा येतात. ह्या झाडाची उंची कमी असते, त्यामुळे आपल्याला शेंगा तोडायला सोपं जातं आणि एका झाडाला साधारणपणे 200 ते 300 शेंगा लागतात. या शेंगांची साईज पातळ असते, पण बाजारात ती या शेंगांना चांगली मागणी असते, त्याच्यामुळं याला बाजारात चांगला भाव वगैरे चांगला भेटतो. आणि यामध्ये आपण एका एकरातून सुमारे 15 ते 20 टनापर्यंत उत्पादन आपण या जातीचं आपल्याला होऊ शकतो. जर तुम्हाला शेवग्याचं लवकरात लवकर उत्पन्न हवं असेल तर तुम्ही ही जात लावलेली कधी पण योग्य राहील. आणि 2 नंबरची जात आहे PKM-2. तर PKM-2 ही जात PKM-1 या जातीपासूनच याचा सुधारित वाण तयार झालेला आहे. तर या जातीचं वैशिष्ट्य असं आहे की हिला फळं येण्याला, शेंगा यायला थोडा उशीर लागतो, 7 ते 8 महिने लागतात. पण हिची शेंगाशी थोडी जाड असते, मजबूत असते आणि हिचं वजन जास्त भरतं. या शेंगाची लांबी साधारण 60 ते 70 सेंटीमीटरपर्यंत भरते. जर आपल्याला पावडरसाठी आपण जर शेवग्याचा पालाचं उत्पादन घेणार असेल तर ही जात कधी पण आपल्याला योग्य ठरेल. यामध्ये पानांचं जास्तीत जास्त उत्पादन आपल्याला भेटतं या जातीतून. जर आपल्याला शेवग्याचं शेंगाचं थोडं उत्पादन थोडं उशिरा आणि चांगली शेंगाची क्वालिटी आणि वजन जास्त हवं असेल तर आपण ही जात लावलेली योग्य राहील. तर 3 नंबरला येते धनराज ही जात. तर धनराज ही जात विशेष करून कोरडवाहू भागासाठी जास्तीत जास्त याची लागवड केली जाते. मराठवाडा, विदर्भ, सोलापूर, सांगलीसारख्या जिथं कमी पाणी आहे या कमी पाण्याच्या भागामध्ये आपण धनराज ही जात जास्तीत जास्त लागवड झालेली बघतो. या जातीचे वैशिष्ट्य असं आहे की कमी पाण्यावर चालणारी जात आहे. हिचं झाड मजबूत असतं. किती ऊन वगैरे असू द्या, पाण्याचा ताण बसू द्या, तरी पण हे झाड तग धरून राहतं. रोगप्रतिकारशक्ती या वाणामध्ये चांगली असल्यामुळं किडे आणि रोगाचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात झालेला आपल्याला दिसून येत नाही. आणि यामध्ये आपल्याला एका झाडापासून साधारण 150 ते 200 शेंगा एका झाडाला येतात. आता आपण जर समजा तुमच्याकडे जर पाण्याची टंचाई असेल, पाणी कमी असेल, कोरडवाहू भाग असेल तुमचा, तर तुम्ही धनराज ही जात लावलेली कधी पण योग्य राहील.
तर चौथ्या नंबरवरती भाग्य ही जात. तर भाग्य ही जात आंध्र प्रदेशामध्ये हा वाण विकसित झालेला आहे, पण आता हळूहळू महाराष्ट्रामध्ये पण याची आपण लोकप्रियता वाढलेली आहे. याचं वैशिष्ट्य असं आहे की या जातीच्या शेंगा आपल्याला जास्त काळ टिकवून ठेवता येतात. त्यामुळं आपल्याला एक्सपोर्ट वगैरे जर माल करायचा असेल तर आपण मार्केटपर्यंत जाऊस्तोवर याची क्वालिटी मेंटेन राहते आणि झाडांची वाढ मध्यम असते, शेंगा खायला चविष्ट असतात. जर मेडिसन व्हॅल्यूमध्ये समजा पानांची पावडर वगैरे यामध्ये चांगलं या जातीचे जास्तीत जास्त फायदे होतात. तुम्हाला जर समजा काही प्रक्रिया उद्योग वगैरे करायचा असेल, पावडर तयार करायची असेल तर भाग्य जातीची निवड करायला काही हरकत नाही. तर पाचव्या नंबरला येते ODC जात. तर ODC जात ती दीर्घकाळ उत्पन्न देणारी जात आहे. एकदा आपण झाड जर लावलं तर ते 8 ते 10 वर्ष आपल्याला उत्पन्न देतं आणि या झाडाची उंची जास्त वाढते. पण आपण जर नियमित याची छाटणी वगैरे केली तर यापासून आपण भरघोस असं उत्पन्न घेऊ शकतो. शेंगांची लांबी मोठी असते, वजन जास्त असतं आणि याचं मध्ये पावडरसाठी पण आपण या जातीचा वापर करून पावडरसाठी पण आपण याचा हे करू शकतो. याचा विषय असा असतो की तुम्हाला जर समजा दीर्घकाळ उत्पन्न वगैरे घ्यायचं असेल, शाश्वत शेती करायची असेल तर ODC-3 जात परफेक्ट आहे. तर आता आपण तुमच्या गरजेनुसार तुम्ही निर्णय घ्या तुम्हाला कोणती जात लावायची आहे ती. तर तुम्हाला लवकर उत्पन्न हवं असेल तर PKM-1 तुम्ही लावू शकता. तुम्हाला जर शेंगाची क्वालिटी जास्त चांगली, वजन वगैरे चांगलं हवं असेल तर PKM-2 लावू शकता. तुमचा जर कोरडवाहू भाग असेल, तुमच्या भागामध्ये पाणी कमी असेल तर तुम्ही धनराज ही जात वापरू शकतात. तुम्हाला जर पावडरसाठी वगैरे तुम्हाला जर समजा शेवग्याचं उत्पन्न घ्यायचं असेल तर तुम्ही भाग्य ही जात वापरू शकता. आणि तुम्हाला शाश्वत शेती करायची असेल, 8 ते 10 वर्षासाठी तुम्हाला कंटिन्यू उत्पन्न शेवग्यामधून हवं असेल तर ODC-3 ही जात तुम्हाला कधी पण बेस्ट राहील. शेवग्याची जात निवडताना शेतकरी मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं तुमचा जमिनीचा प्रकार कसा आहे, हवामान, तुमचं पाण्याचं काय तुमच्याकडे नियोजन वगैरे आहे, या सगळ्याचा विचार करून तुम्ही जात निवडा. तर शेतकरी मित्रांनो, आजची माहिती तुम्हाला जर उपयोगी वाटली असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.